करायचंय. आज नेताजी सुभाषचंद्र बोस
चालू करा की.
चालू करा.
आणि बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, तर त्यानिमित्त आपण ज्युनियर कॉलेजचे आपले कंद सर आहेत, काशे मॅडम आहेत आणि सोनकांबळे सर आहेत, तर त्यांना मी विनंती करेन की त्यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण या कार्यक्रमाचे छोटेखानी कार्यक्रम आपण करणार आहोत त्याची सुरुवात करावी.
थोडं पुढं सरका.
येस.
थोडंसं हार हात लावून थोडं असं इकडं बघा.
हा, जा.
चेहरा असा येईल.
हां, हार अडकून द्या ना इकडं बघा.
नंतर हात लावा.
मॅडम थोडंसं मागे असं मॅडम, असं असं बस. दोन मिनिटं. रावरे सर, एक मिनिट इकडं बघा. मॅडम थोडं पुढं सरा का मॅडम जरा.
एक सगळ्यांचा ग्रुप फोटो घेऊ आपण. या सर, कंद सर या इकडे.
हां, एक सगळे या इकडे पुढं.
फक्त फोटो दिसू द्या. या ना.
सर बूट काढा ना.
अरे
मॅडम
असं येईल का?
मॅडम शूज
या.
सगळे येईल का?
काढा त्या साईडला.
इकडे असं व्हा, क्रॉस व्हा. फोटो येतो ना? आणि
हां, एकच मिनिट.
पद्मजा भाषण करणार आहे, तिचं ऐकूया आपण. करते.
पद्मजा, तुझं पूर्ण नाव काय?
पद्मजा सचिन काळे.
सचिन काळे. आणि सोशोलॉजी डिपार्टमेंट सोशोलॉजी.
हां,
मॅडम नाही आहे.
माहीत नाही मला.
अकरावीची आहेस?
हो.
पद्मजा काळे.
सरकले पद्मजा.
बसा.
बसा बसा.
ए नालायक, तुला हा त्यांचं होत आहे म्हणून मी थांब.
ते बोलणार मॅडम बस.
आणि चंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल ती थोडक्यात माहिती आपल्याला सांगणार आहे. तर सर्वांनी इकडे लक्ष द्या आणि थोडा वेळ तिचं ऐकूयात आपण आजच्या दिवसाचं महत्त्व आणि त्यांचा जीवन परिचय, असं थोडक्यात ती बोलेल आपल्याशी. पद्मजा.
सन्माननीय व्यासपीठ आणि आदरणीय गुरुजन सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. नमस्कार, मी पद्मजा सचिन काळे. मी आत्ता अकरावीमध्ये शिकते. स भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतीसूर्य ज्यांनी आझाद हिंद सेना, आझाद हिंद फौज या संस्थेची स्थापना केली त्या नेताजींचा जन्म म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिसामधील कटक येथे झाला. त्यांच्या आईकडून त्यांना लहानपणापासूनच राष्ट्रवादाचे, उच्च राष्ट्रवादाचे बालकडू मिळाले. कॉलेजमध्ये असताना वर्णभेद या सामाजिक प्रश्नावर त्यांनी आंदोलन केले. कृष्णवर्ण असलेले शिक्षक आणि विद्यार्थी यांनी या आंदोलनाचे नेतृत्व स नेताजी यांनी करावे अशी इच्छा व्यक्त केली. या आंदोलनाचा एक परिणाम असा झाला की त्यांना महाविद्यालयातून बाहेर करण्यात आले. पुढे ह्या घटनेनंतर त्यांनी स्कॉटिश चर्च या या विद्यापीठातून अनेक पदवी घेतल्या. तत्त्वज्ञान ही त्यांची मुख्य पदवी होती. पुढे भारतीय नाश भारतीय नागरी सेवा या या सरकारी नोकरीचे त्यांनी प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण केली, पण उच्च राष्ट्रवाद असल्यामुळे त्यांनी ही परीक्षा, ही सरकारी नोकरी नाकारून भारतीय जनतेची, भारतीय नागरिकांची सेवा करायची असे ठरवले. पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या राजकीय पक्षाचा त्यांनी या त्यांनी स्थापना केली. माननीय नेहरू आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे अनेक विचार, अनेक मती, अनेक मत एकत्र झाले, पण एका राजकीय प्रश्नावर त्यांच्या पक्षामध्ये चर्चा चालू असताना माननीय नेताजी सुभाषचंद्र बोस आणि माननीय जवाहरलाल नेहरू यांची मतं, मार्ग भिन्न झाले आणि रा- भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष एकटा पडला. स्वातंत्र्यवीर भगतसिंग यांच्या फाशी देण्याच्या शिक्षेमध्ये त्यांना हस्तक्षेप करता आला नाही, यांचा खंत नेताजींना शेवटपर्यंत होता. राज्य राज्यातील भूगोल ज्यांनी आयुष्यात फक्त एक सिद्ध सत्पुरुष सत्पुरुष यांचे मार्गदर्शन मिळावे म्हणून अभ्यासले, त्या नेताजींचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी तैवान येथे एका विमान अपघातात झाला. मानसशास्त्र, अर्थशास्त्र यांसारख्या अनेक भाषा, अनेक अर्थ अनेक शास्त्रांचा ज्यांनी सखोल अभ्यास केला त्या क्रांतीसूर्यांना माझे शतशः नमन. धन्यवाद.
झालं चल.
झालं?
झाले सगळ्यांचे आभार.
बंद. आभार मानायचे.
आभार मानले.